जय जय श्री रघुवीर समर्थ. manacheshlok shkol7. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. जय जय श्री रघुवीर समर्थ. आता आपण या श्लोकाचा अर्थ पाहूया. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी मनाला सकारात्मक आणि उदात्त जीवनाचा मार्ग दाखवतात. ते म्हणतात, हे मना, जीवनात श्रेष्ठ धैर्य आणि आत्मविश्वास मनामध्ये दृढ धरून ठेव. अडचणी आल्या तरी खचून न जाता धीराने त्यांचा सामना करणे हेच खरे शौर्य आहे. पुढे समर्थ सांगतात की जर कोणी आपल्याशी नीच, कठोर बोलले तर त्याला संयमाने सहन करावे. प्रत्युत्तर दाखल कटुता न दाखवता शांत राहणे हे मोठेपणाचे लक्षण आहे. यानंतर नम्रतेचे महत्त्व अधोरेखित करतात. स्वतः नेहमी नम्रवाणीने बोलावे. नम्र शब्द मन जिंकतात आणि संबंध दृढ करतात. वाणी शुद्ध असेल तर विचार आणि कृतीही शुद्ध होते. शेवटी समर्थ सांगतात की सर्व लोकांशी प्रेम, आपुलकी आणि समभावनेने वागावे. भेदभाव, अहंकार किंवा तिरस्कार न ठेवता सर्वांना आपलेसे करणे हाच खरा सज्जनतेचा मार्ग आहे. एकूणच धैर्य, संयम, नम्रता आणि सर्वांशी स्नेहभाव ठेवणे यामधूनच मनुष्याचे जीवन श्रेष्ठ आणि आदर्श बनते. हा या श्लोकाचा मुख्य संदेश आहे. जय जय श्री रघुवीर समर्थ. जय जय श्री रघुवीर समर्थ. जय जय श्री रघुवीर समर्थ.